स्वागत आहे तुमचं Sonalis Tasty Bite या चॅनलमध्ये. तर मी आज बनवणार आहे चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी. चला तर बघूयात. त्यासाठी बघा मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेत. शेंगाचं वरचं पूर्ण साल काढायचं अशा प्रकारे आणि एक छोटे छोटे त्याचे तुकडे करून घ्यायचे. त्यामध्ये हळद, मीठ आणि पाणी घालून एक उकळून घ्यायचं. शेंगा शिजून घ्यायच्या. शेंगा पूर्ण शिजवायच्या नाहीत, एक 70% शिजून घ्यायच्या. आणि एक खोबऱ्याच्या अर्धी वाटी काप करून भाजून घेऊयात. आणि एक कांदा बारीक कट करून घ्यायचा. खोबरं अशा प्रकारे भाजून घेतलं आहे मी. ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, लसूण आणि कोथिंबीर टाकून ते वाटून घेऊयात. फाईन पेस्ट करून घ्यायची. अशा प्रकारे मी त्याची पेस्ट करून घेतली आहे. तर त्याच पातेल्यामध्ये आपण एक तेल टाकूयात आणि तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग टाकूया. त्यानंतर आपण बारीक कट केलेला कांदा टाकूयात. कांदा चांगला मऊ होऊ द्यायचा. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. कांदा चांगला मऊ झालेला आहे बघा. त्यामध्ये आता आपण पेस्ट केलेली ती टाकूयात. पेस्ट टाकून एक 2 मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण एक मोठा चमचा भरून कांदा लसूण मसाला टाकायचा. त्यानंतर 1 चमचा भरून गरम मसाला टाकायचा. 1 चमचा भरून काश्मीरी लाल तिखट टाकायला मी 1 चमचा भरून ते टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे मसाले टाकल्यानंतर ही पेस्ट 5 मिनिट आणखी भाजून घ्यायची व्यवस्थित. त्याला तेल सुटेपर्यंत भाजायचं. शेंगा पण एक 70% शिजून झाले आहेत बघा. अशा प्रकारे त्याला शिजवून घ्यायचे. पूर्ण शेंगा शिजवायचे नाहीत कारण परत आपण भाजीमध्ये शिजवणारच आहोत. मसाला पण चांगला आपण भाजून झाला आहे आपला. त्यामध्ये आता आपण शेंगा ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. आता आपण त्यामध्ये गरम पाणी घालूयात. शेंगा शिजवलेलंच पाणी मी त्यामध्ये टाकत आहे आणि तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता.
पाणी ॲड केल्यानंतर एक झाकण ठेवून एक 5 मिनटं उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपली भाजी तयार होते. एक 5 मिनटं झालेत बघा, आपली भाजी झाली तयार. खायला मस्त लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चमचमीत आणि झणझणीत अशी आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी झाली तयार. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.